नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे बाजारपेठेतील महात्मा फुले मंडईमधील मसाला बाजारातील सात मसाला गिरण्या महापालिकेने सील केल्या आहेत. या गिरण्यांसाठी बनवण्यात आलेल्या मोठ्या यंत्रांमुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याच्या तक्रारी स्थानिकांकडून येत होत्या. या तक्रारीची दखल घेऊन ही कारवाई करण्यात आली होती. मात्र याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. ठाणे बाजारपेठेत गेल्या अनेक वर्षांपासून गिरणी मसाले असून मार्च ते मे महिन्यात मसाले बनवण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळते. ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने नागरिक येथे गर्दी करतात. मात्र गिरण्या सील करण्यात आल्या असून एकाच गिरणीवर मोठा भार येतोय आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात नागरिकांशी व मसाले व्यापाऱ्यांशी Vision Maharashtra न्यूजने संवाद साधलाय, पाहूयात. काका, किती वाजता तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत?
मी बारा वाजता आलोय सकाळी. दुपारी बारा वाजता येऊन लाईन मध्ये उभा आहे.
बऱ्याच गिरण्या सील करण्यात आल्या, एकच गिरणी सुरू आहे, त्यामुळे लोकांची तुंबळ उडाली आहे.
भरपूर त्रास होतोय. काल आम्ही या लाईन मध्ये, या चक्कीवर सहा तास लाईन मध्ये उभा होतो. शेवटी आम्ही वैतागून निघून गेलो.
महापालिकेला काय विनंती आपल्या?
महापालिकेला काय, महापालिकेचे अधिकारीच चोर आहेत. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाहीच आहे. त्या ह्याच्या अगोदर त्यांनी जे परमिशन दिलं त्यावेळेला का नाही त्यांना त्रास झाला? प्रदूषण होतं हे त्यावेळेला का झोपले होते का?
आलाय?
नेरूळवरून.
कधीपासून इथे ठाण्यामध्ये तुम्ही मसाल्यासाठी येत आहे?
लई वर्षा झाली, वीस वर्षापासून येताव आम्ही इथं.
आज इथे भली मोठी रांग आहे, काय त्रास होतो आपल्याला?
हा, काय त्रास बिरास नाही, पण आम्ही अकरा वाजल्यापासून आले होतो. आता चार वाजतील तरी आम्हाला मसाला नाही अजून भेटला.
ठाण्यातल्या गिरण्या ज्या आहेत त्या सील करण्यात आलेल्या आहेत, बंद करण्यात आलेल्या आहेत.
हा, शक्य बंद आहेत म्हणून.
त्रास सहन करावा लागतो. या भर उन्हामध्ये बराच वेळ थांबावं.
हा हा, गरमी किती होते बघा एवढा. हा, आम्हाला त्रास व्हायला पक्का. आम्ही कधीपासून आले आहो, अजून मसाला आमचा भरला नाही इथे.
किती वर्ष झाले तुम्ही ठाण्यात येताय मसाला करायला?
मोप वर्षा झाली, पण आता वीसच तुम्हाला सांगते मी. आम्ही इथूनच मसाला नेतो.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आमदार जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्ती असलेल्या राष्ट्रवादीच्या सात बड्या नगरसेवकांनी शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर शनिवारी माजी महापौर मनोहर साळवी यांच्यासह तीन माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे कळवा विभागात आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व संपलं असून केवळ वर्षा मोरे या माजी नगरसेविकेचा प्रवेश अद्याप शिवसेनेत झालेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झाल्यानंतर ठाण्यात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याचं बोललं जात होतं. विशेष करून कळवा विभागात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होईल असा अंदाजही बांधण्यात आला होता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र हे सारे अंदाज फोल ठरवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय खेळीमुळे राष्ट्रवादीच्या सात नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिंदेंच्या या खेळीमुळे जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाच, मात्र भाजपला देखील हा एक प्रकारचा इशारा देण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलंय. गुरुवारी माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केनी, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह सात नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेविका अर्पणा साळवी, मिलिंद साळवी आणि आरती गायकवाड यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत शनिवारी जाहीर प्रवेश केला. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र हे सर्व नगरसेवक गुरुवारी बाहेर असल्याने त्यांचा प्रवेश होऊ शकला नव्हता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आता केवळ वर्षा मोरे या एकमेव माजी नगरसेविका कळव्यात शिल्लक राहिल्या असून त्यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र शिंदेंच्या या खेळीमुळे आता कळव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व संपलंय.
नाही, पक्षप्रवेशाचं कारण म्हणजे आता गेले कित्येक वर्ष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करून आपल्या प्रभागाची सेवा केलेली आहे. परंतु काही गोष्टी, काही कामं अडथळा असलेली काही कामं आहेत, काही खोळंबलेली कामं आहेत की ज्यासाठी सत्ताधारी पक्षाचा सपोर्ट असणं हा फार गरजेचा आहे. उदाहरणार्थ आमच्या संपूर्ण माजी महापौर मनोहर साळवी साहेब यांनी पंच्याऐंशी सालापासून जे उभारलेलं आहे मनीषा नगर व परिसर, आता आता इतक्या वर्षांनंतर रिडेव्हलपमेंटची त्या ठिकाणी गरज लाग भासू लागलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांचं स्वप्न आहे आपल्या राहत्या घराचं, अगदी सुसज्ज असं राहतं घर असावं असं सर्वसामान्यांचं स्वप्न आहे. परंतु आता गेल्या काही वर्षांपासून म्हाडाच्या आरक्षणामुळे हा रस्ता बंद झालेला आहे रिडेव्हलपमेंटचा. तर शिंदे साहेबांशी बोलल्यानंतर आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून हा जो थांबलेला आपला प्रश्न आहे, अडलेला जो प्रश्न आहे राहत्या घरांचा, हा प्रत्येक आमच्या मनीषा नगर व परिसरातील लोकांना क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्यांच्या हक्काचं घर मिळण्याचं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. बघा, काही कामं करत असताना त्या कामांना गती मिळावी, ती रखडलेली कामं गतीने कशी काय पूर्णत्वास नेता यावी यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणं हे आदर्श लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि यासाठी म्हणून सत्ताधारी पक्षाचा सपोर्ट असणं आणि या पक्षाची कामाची चुणूक आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या कामाचा धडाका संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याही कामाने, विशेषतः आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या कामाने मी स्वतः प्रेरित झालेली आहे. त्यामुळे या सर्व पक्षामध्ये राहून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला नक्कीच आवडेल. यासाठी म्हणून जनसेवेचा कौल म्हणून बऱ्याचशा आमच्या सर्व नागरिकांनी, कार्यकर्त्यांनीही सूचना केलेल्या आहेत. त्यांच्या सूचनेचा मान देऊन आम्ही आज या ठिकाणी हा पक्षप्रवेश केलेला आहे. माजी नगरसेवक मिलिंद साळवीजी आहेत, माजी महापौर मनोहर साळवी साहेब आहेत, आपल्या विभागातील सारनाथ मित्रमंडळाचे अध्यक्ष तुळशीराम साळवे आहेत, राहुल वाल्मिकी कळवा वाल्मिकी समाजाचे अध्यक्ष आहेत. अशा असंख्य कार्यकर्त्यांनी आता शिंदे साहेबांच्या सोबत हा प्रवेश केलेला आहे, पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षाशी प्रामाणिक राहून यापुढे जनसेवा करण्याचा आमचा सर्वांचा मानस राहील.
धन्यवाद.
रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष व कोपरीगाव शाखा प्रमुख कुणाल पाटील तसेच कोपरीगाव शाखा व समस्त पदाधिकारी महिला आघाडी यांच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. ठाण्यातील कोपरी स्पोर्ट्स व्यायामशाळा ग्रामस्थ मैदानाजवळ कोपरीगाव ठाणे येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये Aadhaar card, PAN card, voting card, Ayushman card या आदी योजनांचा समावेश होता. प्रभागातील नागरिकांना एकाच छताखाली सर्व योजनांचा लाभ मिळावा तसेच नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिराला सहसमन्वयक कोपरी पाचपाखाडी विधानसभा शिवसेना गृहसंकुल विभाग उदय मधुसूदन सावंत, माजी नगरसेविका मालती पाटील, कोपरी पाचपाखाडी विधानसभा सचिव विकास पाटील, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर, संगीता गांगुर्डे, उदय सामंत, उपविभाग प्रमुख रुपेश पाटील, शाखा प्रमुख गणेश मुकादम, संतोष पांचाळ, उपशाखा प्रमुख आशिष पाटील, प्रसाद पाटील, दीपक आडके तसेच मितुल पाटील, रुतेश देवदिघे, गणेश पाटील, श्याम पाटील, पांडुरंग पाटील, मनोज भोईर, राजेंद्र पाटील तसेच युवासेना अधिकारी आदित्य पाटील, ओम खामकर, ओम परब, प्रसाद वाडेकर, महेश पाटील तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विकास पाटील, स शिवसेना सचिव, कोपरी पाचपाखाडी. प्रथम मी कुणाल पाटील, आमचे शाखा प्रमुख कुणाल पाटील याचं मी स्वागत करतो, कारण कुणाल पाटील आमच्या पूर्व विभागातले हे आमचे लाडके शाखा प्रमुख आहेत. काही ना काही ना तरी ते कुठल्या ना कुठल्या तरी शिबिराचे आयोजन करतात. आज त्यांनी शासकीय योजनेचा शिबिर भरवलेले आहे. आज ह्या ह्या ह्याच्यात बऱ्याचशा आपल्या नागरिकांना Aadhaar card, PAN card, Ayushman card, waiting card या सगळ्याची मूलभूत गरजा आहे ही. तर त्याच्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, ते हे सगळी जाण घेतली कुणालने आणि त्याने ते त्याचं शिबिर भरवलं. कुणालला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अशीच कामं त्याच्याकडून सातत्याने हो- होत राहो ही माझ्यातर्फे तसेच आमच्या शिवसेना संघटनेतर्फे त्याला शुभेच्छा देतो.
तारामाऊली सामाजिक संस्था आयोजित आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतून भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने बुद्ध पौर्णिमेनिमित्त ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात आनंद टॉकीज येथे आता थांबायचं नाय या चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग आयोजित करण्यात आले होते. कोपरी पूर्व परिसरातील सर्व सफाई कामगार व तारामाऊली सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी या मोफत चित्रपटाचं आयोजन करण्यात आले होते. आता थांबायचं नाय हा चित्रपट मुंबई महानगरपालिकेतील सफाई कामगारांच्या आयुष्यावर आधारित आहे, जी एक सत्य घटना आहे. या चित्रपटात कामगारांच्या जीवनातील अडचणी, संघर्ष आणि जिद्दीने यश मिळवण्याची कथा दर्शवली आहे. हा चित्रपट एक प्रेरणादायी कथा आहे, जो दर्शकांना जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी प्रेरित करतो. याच उद्देशानं या मोफत स्क्रीनिंगचं आयोजन करण्यात आले होते. तर बुद्ध पौर्णिमेनिमित्त भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, तारामाऊली सामाजिक संस्थेच्या संस्थापिका भावना चव्हाण, सोनल चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील सफाई कामगार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरीच्या आनंद थिएटरमध्ये भारतीय जनता पार्टी, तारा माऊली संस्था, भरत चव्हाण, ओंकार चव्हाण या सगळ्यांच्या पुढाकाराने अतिशय चांगलं कामगारांवरचा चित्रपट या ठिकाणी त्यांच्याकरता दाखवला जातोय. कामगार हा आमचा कणा आहे. विकासाचा जर कणा कोण कोण असेल तर कामगार आहे आणि आता थांबायचं नाही हा या चित्रपटाचं नाव आहे. कामगारांच्या सन्मानासाठी, कामगारांच्या सुरक्षेसाठी आणि कामगारांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही सातत्याने लढतो आहोत. आज ठाणे शहरामधल्या कामगारांना विशेष रूपाने, मग ते महापालिकेतले कामगार असतील किंवा अन्य क्षेत्रातले असंघटित कामगार असतील, यांना या चित्रपटासाठी आम्ही बोलवलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सुरक्षा, सन्मान आणि आवश्यक तो न्याय त्यांना प्रदान करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत, कामगार मित्र म्हणून राहणार आहोत. आधीही त्यांच्याकरता आम्ही पुढाकार घेऊन अनेक गोष्टी ज्या आहेत, अनेक कामगारांचे प्रश्न हे मांडून ते सोडवलेले देखील आहे. पण आज या चित्रपटाच्या माध्यमातून देखील एक चांगली प्रेरणा मिळेल की हा राज्य जे आहे ते कष्टकऱ्यांचं आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जे राज्य चाललंय ते राज्याची ही घोषणाच आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि त्याच्यामुळे कामगार असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, मध्यमवर्गीय असो, महिला असो, तरुण असो, वृद्ध असो, या सगळ्यांना घेऊन महाराष्ट्र पुढे जाणार आहे. तसंच कामगारांच्या दृष्टीने देखील हा विकासाचा जो पाया आहे, कष्टकरी आहे, त्याच्या देखील हिताचं काम जे आहे ते पुढच्या काळामध्ये आम्ही देखील करण्याकरता कटिबद्ध राहू.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.